नमस्ते सर्वांना, Food and mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खोपोलीतील महावीर गार्डनला आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, एकदम रोडला पुणे मुंबई हायवेच्या एकदम जवळ चिटकून असं हे महावीर गार्डन आहे आणि हे आतील बाजू आहे. याचप्रमाणे बाहेरून पण अशीच कमान केलेली आहे. चला तर मग आता आपण पूर्ण गार्डन बघूया. हे आतमध्ये बघू शकतात पूर्ण इथे एका बाजूला ट्रेन आहे लहान मुलांसाठी, अशी छोटीशी ट्रेन बनवलेली आहे. आणि हा पूल आहे, हे बघू शकता रस्ता जाण्यासाठी. खाली याला कारंजे वगैरे असतात, पण सध्या त्यांनी काम चालू असल्यामुळे बंद केलेलं आहे. हे मस्त असं नगर परिषदचं गार्डन आहे. इथे लिहिलेलं पण आहे खोपोली नगर परिषद. ते मुलांसाठी खेळणी आहे इकडे भरपूर. तर बघू शकता स्लायडिंग आहे, झोके आहेत आणि पूर्ण आतमध्ये पूर्ण ही नारळाची अशी सुंदर झाडी आहेत. साडेसहा वाजले होते आणि त्यामुळे लाइटिंग वगैरे टाकलेली होती इकडं. हे बघू शकतात, सुंदर असं हे गार्डन आहे, महावीर गार्डन. इकडे मुलांना खेळण्यासाठी आहे. हे आपण इथून एंटर केलं होतं आतमध्ये. छोटासा असे रस्ता त्यांनी बनवला आहे सुंदर पूल टाईपमध्ये. हे बघू शकता. आणि पलीकड ट्रेनसाठी सुद्धा आहे. इकडल्या बाजूला बघू शकतात पूर्ण त्यांनी डिझाईन टाईपमध्ये इथं नारळाची झाडे ठे लावलेली आहेत आणि त्यावर लाइटिंग टाकलेली आहे. चला मग आता आतमध्ये आपण बघू नेमकं कसं आहे गार्डन. तर चहू बाजूंनी या बघू शकतात या ट्रॅकवर पूर्ण चहू बाजूंनी झाडी लावलेली आहेत. या आतमध्ये बसण्याची वगैरे सुविधा केलेली आहे. आणि दोन्ही बाजूला फुलांची झाडं आहेत. पूर्ण या नारळाच्या झाडावर त्यांनी लाइटिंग टाकलेली आहे. खूप मोठं असं हे गार्डन आहे आणि एकदम पुणे मुंबईच्या हायवेला एकदम चिटकून असं हे गार्डन आहे.
हे बघू शकतात, इथे पण त्यांनी पूल टाईपमध्ये केलेलं होतं, पण सध्या काम चालू असल्यामुळे सर्व बंद आहे. याच्या आतमध्ये सुद्धा फिश किंवा पाणी त्यांनी ठेवतात. आणि इथे बघू शकतात मस्त असं दोरी टाईपमध्ये त्यांनी पूल बनवलेला आहे. सुंदर डिझाईन खूप सुंदर आहे. आणि पूर्ण ही झाडी हे पहा अशा टाईपचं आहे. खूप सायंकाळच्या टाईमला भरपूर प्रमाणात इथं गर्दी पण असते. हे बाथरूम वगैरे आता न्यू केले केलेलं आहे त्यांनी, आणखीन ओपन झालेलं नाही ते. हे बसण्याची वगैरे सुविधा दोन्ही पण साईडला त्यांनी बसण्यासाठी केलेलं आहे. हे बघ बघू शकतात नगर परिषदची पूर्ण साईडला त्यांनी बसण्यासाठी केलेलं आहे. आणि पलीकडल्या पण साईडला बघू शकतात पूर्ण बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. खूप निसर्गरम्य असं वाटतं. भरपूर पक्षी वगैरे पण इकडं आहेत. हे बघू शकतात आंब्याचे पण झाडं आहेत, भरपूर प्रमाणात आंबे पण इकडे लागलेली आहेत. रोज सायंकाळच्या टाईमला पूर्ण झाडाला इकडे पाणी वगैरे देतात, त्यामुळे पूर्ण हिरवगार असं सर्व सर्व झाडे आहेत. हे पहा पूर्ण ग्रीन कलर दिसत आहे. भरपूर असं मोठं आहे गार्डन. इकडंच कचरा वगैरे गोळा करून जाळला जातो आणि इथं कचऱ्याचं विलगीकरण करण्यासाठी सुद्धा त्यांनी सुविधा केलेली आहे. बघू शकतात ओला कचऱ्यापासून इकडल्या साईडला केलेला आहे, पत्र्याचा शेड मारलेला आहे त्यांनी. इकडल्या पण साईडला बटण्या बसण्यासाठी व्यवस्था आहे. एरिया खूप मोठा आहे गार्डनचा आणि खूप सुंदर असा आहे. ही पाईप वगैरे दिसत आहे. रोज सायंकाळच्या टाईमला इकडे पाणी वगैरे टाकलं जातं, त्यामुळे झाडं एकदम सुंदर अशी हिरवीगार झालेली आहेत. हे जांबाचं वगैरे पण झाड आहे.
खूप प्रमाणात इथं गर्दी पण असते. संडेच्या दिवशी जास्त गर्दी इकडं असते. लाईट वगैरे पूर्ण ठिकाणी आहे, बघू शकता पूर्ण ठिकाणी लाइटिंग टाकलेली आहे. हे बाथरूम वगैरे आता न्यू केलेली आहे, आणखी ओपनिंग ओपन झाले झालेली नाही ती. हे इकडल्या पूर्ण हे पाण्याचे वगैरे काम त्यांचं राहिलेलं आहे. जेव्हा ते काम होईल तेव्हा एकदम सुंदर असे हे दिसून जाईल. हे बघू शकतात लाइटिंग वगैरे. आतमध्ये तुम्हाला दाखवते बसण्यासाठी कशी सुविधा केलेली आहे त्यांनी. हे बघू शकतात, मस्त असं झोपडी टाईपमध्ये त्यांनी बसण्यासाठी सुविधा केलेली आहे. हे पहा, हे अशी बसण्याची सुविधा केलेली आहे मस्त. त्याला आपण पूर्ण आतून लाइटिंग वगैरे टाकलेली आहे. गार्डनमध्ये आले तर कोणाला बसू वाटलं तर त्यांनी इथे निवांत बसून गप्पासुद्धा मारू शकतात. हे पहा, ब बैठक व्यवस्था किती मस्त केलेली आहे. आणि वर पूर्ण अशी लाईट टाकलेली आहे. एकदम छान अशी बैठक व्यवस्था आहे. पूर्ण ग्रीनी टाईपमध्ये हे गार्डन दिसतं. स्वच्छता वगैरे एकदम याची सुपर करत आहेत आता सध्या. पूर्ण बाजूने अशी सुंदर झाडी आहेत. लाइटिंग वगैरे टाकल्यामुळे एकदम रात्रीच्याला सुंदर हे गार्डन दिसतं. ट्रेन वगैरे चालू झाली आहे. ज्याप्रमाणे स मुलांची संख्या वाढते ना तशी ही ट्रेन चालू करतात. एक दोन मुलं असतील तर ट्रेन ही चालू करत नाहीत. हे बघू शकता ट्रेन इथे चालू झालेली आहे. हे पहा, इथे ट्रेन चालू झाली आहे. दहा रुपये तिकीट असतं आणि मस्त छोट्या मुलांसाठी पाच फेऱ्या इथं केल्या जातात ट्रेनच्या. मुलं आनंद पण मस्त घेतात या ट्रेनचा. छोटीशी अशी ट्रेन आहे.
बघू शकता, सुंदर असं हे महावीर गार्डन आहे, पुणे मुंबईच्या हायवे रोडला एकदम चिटकून असं. तर तुम्हाला कसं वाटलं खोपोलीतील महावीर गार्डन नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.